नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. यावरून तर तुम्हाला समजलं असेल आजची रेसिपी काय आहे. तर पाहून तुमच्या तोंडाला अगदीच पाणी सुटलं असेल आणि मलाही तसंच झालं आहे. मी पटकन आता हे करते आणि तुम्हाला रेसिपी सांगते. तर बघा, आज आपण बनवणार आहे गावरान काळं मटण. कसं बनवायचं आणि एकदम सोपं, मस्त, झणझणीत असं आपण हे मटण बनवणार आहेत. बघू शकता तुम्ही, दिसताना इतकं खूप छान आणि सर चवीलासुद्धा एवढं भन्नाट झालं आहे ना, विचारू नका. तर चला आता ब्लॉगला आपण सुरुवात करूया. हे बघा, ह्या रेसि ह्या तुम्ही कोणतीही टिप्स मिस करू नका, ब्लॉग कंटिन्यू करा आणि म्हणजे स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं. आता इथे पहिलं तर मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. आता हे आपण मॅग्नेट करून ठेवणार आहोत. आता मॅग्नेट करण्यासाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. आपण कोणतेही असं मसाले वगैरे टाकणार, अगदी घरच्या घरचे मसाले टाकून व्यवस्थित असं गावरान काळा मसाला आज आपण बनवणार आहे. आता इथे बघा, काळी मिरी घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. आता काळी मिरी का घेतलेली आहे तर ती काळी मिरीने आहे ना कलर खूप छान येतो आणि तिखटसुद्धा असते. आणि हे मसाले आपण व्यवस्थित असे वाटून याची प्युरी बनवून घेणार आहोत. थोडंसं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं, नाही पाणी घातलं तरी हरकत नाही आहे, पण हे आता थोडंसं मी पाणी घालून याची मस्त अशी प्युरी करून घेतलेली आहे. बघा, इथे मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हळद घालायची आहे. व्यवस्थित तो मसाला जो आपण घेतला होता तो लावून एकदम असं हे करायचं. आता मोठे दोन ते चम दोन चमचे, तुमचे छोटे असतील तर तीन ते चार चमचे असं मीठ, सॉरी हळद घा दही घालून घ्यायचं आहे. आता तिकडे आपण मग अर्धा तास तर मॅग्नेट करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण हा गरम मसाला गर तयार करणार आहोत. सुक्या मसाल्यासाठी आपल्या बघा धने घेतलेले आहेत मोठे दोन चमचे, जिरा घेतलेला आहे, स्टार फूल घेतलेला आहे, लवंग घेतलेले आहे, दालचीन, काळी मिरी, जे आपलं जे असतं ना, हिरवी वेलची आहे, मिरी आहे, सगळं असं, आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. असं व्यवस्थित असं हे घेऊन असं आपण हे भाजून आता आपल्याला वाटण करायचं आहे. म्हणजेच की असं विदाऊट भाजता वाटण करायचं नाही आहे. आता बघा, इकडे एक कढई घेतलेली आहे, याच्यामध्ये पहिले आपण धने घालायचे आहेत. धने अर्धा एक मिनिटभर भाजले की त्याच्यात जिरे आणि बाकीचे सगळे मसाले आपण घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं तीळ आपण माग पाटून भाजणार आहोत, कारण त्याच्यामध्ये बघा एका प्लेटमध्ये असं काढून घ्यायचं आहे. आता आपण हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळाने दाटसरपणा येतो, चव लागते आणि व्यवस्थित असं आपल्याला मसाला होऊन जातो. आता बघा, इथे अशी याची सुकी मसाला असा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. पाण्याचा वापर करायचा नाही आहे, याला नाही केलं तर चालेल. आता आपलं हे मेन वाटण आहे की कांदा आणि याचं तुम्ही टमॅटोसुद्धा घेऊ शकता. तर मी टमॅटोच्या ऐवजी लिंबाचा रस घेणार आहे. तर तुम्ही लिंबाचा रस लास्टला देणार आहे, तर तुम्हाला सांगते मी. फक्त तुम्ही आता कांदा आतून असं थोडंसं भाजण्यासाठी ह्याला अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. खोबऱ्याचे आपण चार तुकडे करायचे आहेत आणि व्यवस्थित गॅसवरती जाळे अशा पद्धतीची जाळी ठेवायची आहे आणि भाजून घ्यायचं आहे. आता हा थोडंसं आपल्याला काळा मसाला बनवायचा आहे ना, त्याच्यामुळे आपण जास्त थोडंसं मसाल्यामध्ये हे करून घ्यायचं. जरी हा वरून जळल्यासारखा दिसला ना तरी आतून हे अजिबात हे झालेलं नाही किंवा कडवटपणा येणार नाही, याची काळजी आपणच घ्यायची आहे. आता बघा याचे चार तुकडे करून घ्यायचे आहेत. आता खोबरे ते आतून अधूनमधून पेट घेईल, पण ते आपल्याला इजवायचं आहे आणि आपण व्यवस्थित असं खोबरं आपलं भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं खोबरं आपलं भाजायचं आहे. खोबऱ्याला हे जर खोबरं वळून वरून तुम्हाला जळलेलं दिसत असेल तर आतून इतकं अजिबात आपल्याला काळा मसाला करायचा आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं जास्त भाजून घेणार आहोत. पण हे अजिबात कुठेही कडू वगैरे लागणार नाही. तुम्ही फक्त ब्लॉग स्किप करू नका. बघा अशा पद्धतीने चवीला खूप छान लागतं. रोज रोज आपण नेहमीप्रमाणे बनवतो, मग आपल्याला खायचा कंटाळा येतो. तर बघा आता हे जे आपण भाजून घेतलेलं ह्याचं आपण व्यवस्थित असं काप करून घेतलेले आहेत. आधी थोडंसं खोबरं आपली बारीक करून घेणार आहोत आपण आणि याच्यानंतर कांदा घालायचा आहे याच्यामध्येच. तर इथे लसूण घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे, हिरवी मिरचीची कोथिंबीर घेतलेली आहे. लसूण आणि अद्रक आधीसुद्धा आपण घेतलेलं होतं, त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. बघा कलर अगदी आता तुम्हाला हा जास्तच काळा वाटत असेल किंवा दिसायला असा असला तरी चवीला अगदी असाच आहे जसा आपला मसाला असतो. ते कलरसाठी फक्त आपण हे भाजून जास्त वेळ घेतलेला आहे व्यवस्थित असं, आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा व्यवस्थित असा आपला मसाला झालेला आहे. आता आपण अर्धा तास मॅग्नेट करायला ठेवलेलं मटण शिजवायला घेऊया. मस्त असं इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तुमच्या अंदाजाने मोठे चमचे तेल घेऊ शकता तुम्ही. मी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. एक बारीक कांदा घातलेला आहे व्यवस्थित असं चिरून. थोडंसं हिंग टाकलेलं आहे, स्किप केलं तरी चालेल. हळद कमी टाका, म्हणजे की आपण आधी इथे मॅग्नेट करताना हळद टाकली होती, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने हळद. आता बघा इथे मस्त असं गरम पाणी घालायचं आहे थोडंसं. कोणत्याही भाजीला गरम पाणी, मटणाला तर गरमच पाणी घाला, अजिबात थंड पाण्याचं मटण व्यवस्थित होत नाही आहे. आता बघा इथे व्यवस्थित असं मटण झालेलं आहे. चार ते तीन तीन ते चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण हे इथे थोडासा अर्धा कांदा घेतलेला आहे, आता हे आपल्या साठवणीतला मसाला आहे, जो की आपण वर्षभर साठवून ठेवतो तो मसाला आहे. तुम्ही कोणताही मसाला ॲड करू शकता, काळा मसालासुद्धा दुकानात मिळतो तो तुम्ही ॲड करू शकता. आता आपल्याला गरज नाही आहे त्या मसाल्याची, कारण आपण ऑलरेडी आपल्या मसाल्याचा कलर इतका छान आलेला आहे ना की तुम्हाला वरून कोणताही मसाला घालायची गरज नाही आहे. जो आपण सुका मसाला होता, गरम मसाला, तेही मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. बघा, कोणत्याही पदार्थाचा वापर केलेला नाही आहे. व्यवस्थित असा हा मसाला भाजून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं बघा मिक्स करून घ्यायचा आहे. हे पाच चार ते पाच मिनिट कंटिन्यू असं हलवायचं आहे आणि व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे भाजून. मसाला जेवढा भाजेल ना तेवढा अगदी व्यवस्थित होतं. आता इथे आपण जे मसाला घेतला होता मटण शिजवून ते आपल्याला याच्यामध्ये घालून आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता मी लिंबाचा वापर करते, तुम्ही टोमॅटोऐवजी लिंबाचा वापर करू शकता किंवा लिंबाचा रस टोमॅटोचा वापर करू शकता. तर मी टोमॅटो नाही वापरलं त्याच्यामुळे, आणि समजा की जरी लिंबाचाही नाही वापर केला तरी काय हरकत नाही आहे. व्यवस्थित असं आता हे तीन दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित असं शिजवून घ्या. परत एकदा बघा तेल कसं सुटलेलं आहे कढईपासून, अगदी असं मटण व्यवस्थित शिजलेलं आहे आणि आपला काळा मसाला अगदी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि दिसायला एवढा सुंदर लागतो, चवीला तर खूपच भन्नाट लागतो. बघा, असं सर्व करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता व्यवस्थित असं. तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल.